एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणुकीनंतर चिंतन करण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची महत्वाची बैठक काँग्रेस भवन येथे संपन्न झाली यावेळी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले यावेळी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीवर निवड झालेल्या सुशीलता याबुटे विनोद भोसले शकील मौलवी राहुल वर्धा तसेच शहर काँग्रेसच्या सचिवपदी अनिल बाणी यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला यावेळी बोलताना खासदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या लोकसभेसारखा प्रतिसाद विधानसभा निवडणुकीत सुद्धा होता आनेक आणी अनेक सर्व्हेत राज्यात आणि सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात काँग्रेस पुढे होती पण भाजपने षडयंत्र आणि नी कपट नीतीने ईव्हीएमच्या मदतीने विजय मिळवला भाजपच्या विजयी उमेदवारांना अनेक मतदारसंघात जवळपास समान मते आहेत देशात राज्यात लोक ईव्हीएम मशीनवर शंका उपस्थित करत आहेत दिल्लीमध्ये काँग्रेस वर्किंग कमिटीच्या का बैठकीत ईव्हीएम वर चर्चा झाली ईव्हीएम मशीन विरोधात आणि मतपत्रिकेवर निवडणुका घ्याव्यात यासाठी न्यायालयीन लढा आणि रस्त्यावरची लढाई काँग्रेस पक्ष देशभरात सुरू करणार आहे आगामी काळात महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत त्यासाठी पराभव विसरून मरगळ झटकून कामाला लागा नव्या जुन्यांना सोबत घेऊन आपल्याला ही लढाई हिमतीने लढायची आहे लोक आपल्यासोबत आहेत त्यामुळे घाबरून जायचे कारण नाही आगामी नव्या नेतृत्वाला संधी देणार असल्याचे सांगितले पुढे बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या मी महाविकास आघाडीचे प्रामाणिकपणे काम प्राम केले त्यामुळे प्रदेशच्या नेत्यांच्या आदेशामुळेच राव माने यांना एबी फॉर्म देऊ शकले नाही मला माझा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे या निवडणुकीत मतदान केलेल्या सहकार्य केलेल्या काँग्रेस पक्षासोबत राहिलेल्या माझ्यासोबत राहिलेल्या सर्वांचे आभार चेतन नरुटे म्हणाले मी संघर्षातूनच उभा राहिलेला कार्यकर्ता आहे शिंदे साहेब माझ्यासारख्या सामान्य विश्वास ठेवून विधानसभेची उमेदवारी दिली पराभूत झालो तरीही लढलो भाजप ईव्हीएम मशीनच्या मदतीने पैशांचा प्रचंड वापर करून धार्मिक तेढ निर्माण करून विजय मिळून लोकशाही संपवण्याचे काम करत आहे पराभवाने खचून न जाता शिंदे साहेबांच्या आणि ताईंच्या आदेशानेही कामाला लागलो मतदारसंघातील सामान्य जनतेसाठी कायम काम करत राहणार असेही ते म्हणाले या बैठकीत संजय हेमगड्डी अशोक निंबर्गी रिया सुंडे विनोद भोसले प्रवीण निकाळचे आरिफ शेख शिवा वाटलीवाला श्रीदेवी फुलारे परवीन इनामदार फिरतोस पटेल अनुराधा काटकर प्रमिला तुपलावंडे सुनील रसाळे विश्वनाथ साबळे सुशिला आबुटे एन के क्षीरसागर बसवराज मेद्रे केशव इंगळे उदय शंकर चाकोते हनुमंतू सायबोळू नागनाथ कदम जुबेर कुरेशी तिरुपती बरकी बंडला वाहिद विजापुरे सुमन जाधव विणा देवकते लता गुंडला शोभा बोपे शुभांगी लिंगराज अंजली मंगोडेकर संध्याकाळी प्रवीण जाधव बालाजी जाधव राजेश झंपले धीरज खंदारे यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते बैठकीचे सूत्रसंचालन तिरुपती बरकी यांनी केले तर आभार केशव इंगळे यांनी मानले प्रत्येक गोष्टी त्यांनी षडयंत्राने हे तत्वाची लढाई नव्हती काढला तरी तुम्ही टिकला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो काल आमची सी डब्ल्यू झाली आणि सी डब्ल्यू मध्ये पहिला प्रश्न पहिले जे राहुल जी म्हणाले कारण का सी डब्ल्यू मध्ये आम्ही सगळे होतो हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची हे म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतो ते म्हणाले उलट करा कारण का आपण हरलो नाही हा विजयाच आहे आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे माहिती आहे की ते मागच्या रस्त्यांनी येऊनिक्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाही आहे तुम्ही ऑब्झर्व करा इलेक्शन साहेबांनी मला फोन केला की शिकायला मिळत नाही तुम्ही लंडा जरा पराभूत झाला असेल तुम्ही माझ्याकडे बघा माझ्या चेहऱ्यावर मी कधी दुःख दाखवलं बघा तर तुम्ही बाहेर पडा म्हटल्यानंतर मी दोन दिवसात ते साहेबांनी मला फोन केला आणि साहेबांनी मला फोन केला तैसा देखील फोन आला बाहेर ज्या नेत्याने माझा विश्वास दाखवला एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला मुलाला ह्या विधानसभेचं तिकीट माझ्या करता फार महत्वाचं होतं आपण कळतो आणि महाराष्ट्रात बघितलं की काय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जे गडबड केलेले आहे पंच्याहत्तर लाख या ठिकाणी मताचा घोटाळा झाला त्या सगळे मीडिया चायना महाराष्ट्र देशाच्या बाहेर जे परवा जो मुंबईला झाली परदेशाची त्या मिटिंग एकशे दोन आपण तिकीट ब्याऐंशी लोक हजर होते ते ब्याऐंशी ते ब्याऐंशी लोक सांगत होते की गेला दोन हजारने पडलो तीन हजार पडलो त्याला नव्वद हजार आहे पण समोरच्या एक लाख चाळीस हजार आहे अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका